Hello everyone, dear student, welcome back again. तुमच्यासाठी घेऊन आलो आहे 10वीचं Letter Writing. Formal आणि इनफॉर्मल दोन्ही लेटर दिले विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला एक्झाम्पल सहित बोर्डाच्या पेपरमध्ये कशा पद्धतीने लिहायला पाहिजे ते पण दिलं आहे प्रॉपर. ठीक आहे. त्या अगोदर मी तुम्हाला एक 10वीचा बोर्डाचा पेपर कशा पद्धतीनं लिहायला पाहिजे तो पण एक व्हिडिओ अपलोड केला, तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, तिथे जाऊन बघून घ्या.
फॉर्मल लेटरचा फॉर्मॅट मी तुमच्यासमोर दिलेला आहे. ठीक आहे. सुरुवातीला डायरेक्ट बघून घ्या एकदा. सुरुवातीला आपला काय असते, ॲड्रेस, फर्स्टवाला ॲड्रेस असतो बघा, सेंडरचा ॲड्रेस. Then त्याच्या खाली बॅक टू बॅक डेट. ठीक आहे. Then ज्याला आपण सेंड करतो आहे त्याचा ॲड्रेस एक लाईन सोडून, लिहिताना कसं लिहायचं विद्यार्थी मित्रांनो, एक लाईन सोडायची, एक किंवा दोन लाईन सोडली तरी चालते, कारण एकदम सुटसुटीत लिहायचं. ठीक आहे. बघा या प्रकारे लिहायचं आहे. Then त्याचा ॲड्रेस लिहायचा, the editor of Times of India जे असेल ते XYZ, एक लाईन सोडायची. त्याच्यानंतर त्याच्या खाली सब्जेक्ट, बघा सब्जेक्ट दिलेला आहे. ठीक आहे. सब्जेक्ट व्यवस्थित लिहायचं, सब्जेक्टला अंडरलाईन करायची. त्यानंतर ज्याला आपण सेंड करतो सल्युटेशन मीन्स त्याचं काय, एक लाईन सोडून सर, रिस्पेक्टेड सर वगैरे का जे असेल ते, कारण इथं मोस्टली रिस्पेक्टेडच येत आहे. ठीक आहे. आणि इनफॉर्मल लेटरमध्ये डिअर येत आहे, तर आपण रिस्पेक्टेडच घेतो. त्यानंतर बॉडी ऑफ लेटर, याच्यामध्ये बॉडी ऑफ लेटरला आपल्याला काय कोणत्या गोष्टीची डिमांड आहे, काय कशा पद्धतीची कंप्लेन आहे ते आपण याच्यात मेन लिहिणार. ठीक आहे. मेन बॉडी ऑफ कंटेंट लिहिणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्या कंटेंटमध्ये आपलं सगळं आलं पाहिजे, कंक्लुजन वगैरे सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे. मिनिमम 2 पॅरेग्राफ, 6-6 लाईनचे 2 पॅरेग्राफ व्यवस्थित लिहायचे मेन बॉडी ऑफ मेसेजमध्ये. ते लिहिल्याच्या नंतर खाली फुल स्टॉप दिल्यानंतर एक लाईन सोडायची, थँकिंग you करायचं, अजून एक लाईन सोडायची आणि मग your sincerely. ठीक आहे. म्हणजे क्लोज करताना, कम्प्लिटली क्लोज करताना your sincerely, your faithfully, your truly. ठीक आहे. तुमचा विश्वास वगैरे जो असेल तो. त्याच्या खाली नाव, जे लेटर पाडलं त्याचं नाव किंवा डेजिग्नेशन वगैरे, त्याचं पोस्ट असेल की ते तुम्हाला जर दिलं असेल क्वेश्चन पेपरमध्ये तर लिहा, नाव असेल तर फक्त नाव लिहिलं तरीही चालेल. हा झाला आपला फॉर्मॅट विद्यार्थी मित्रांनो. याच प्रकारे तुम्हाला लिहायचं. ठीक आहे. आता मी तुम्हाला डायरेक्टली सांगेन लेटर. आता लेटरमध्ये बघा कसं कसं हा फॉर्मॅट झाला. हा फॉर्मॅट सगळ्यांनी व्यवस्थित लक्षात ठेवायचं, काही अडचण असल्यास मला सांगायचं आहे परत. अजून मी तुम्हाला फॉर्मॅट मी सिम्पलमध्ये दिलेला आहे. फॉर्मलचं बघून घ्या, सेंडर नेम, ठीक आहे, सेंडर नेम, ॲड्रेस, डेट, एक लाईन सोडून टू, त्यानंतर रिसिपंट नेम ज्याला आपण सेंड करतो त्याला टू, त्याचं डेजिग्नेशन, कंपनीचं नाव, ॲड्रेस ते असेल back to back, dear sir madam, subject एक लाईन सोडून मग आपलं डायरेक्ट खाली स्टार्ट करायचं. ठीक आहे. हे डायरेक्टली तुम्हाला दिलेलं आहे. त्यानंतर खाली बघा ते तेव्हा दिलं होतं your sincerely वगैरे, ते असं एक पूर्ण लाईन सोडायची, thank you, thank you very much. ठीक आहे, waiting for your response, your sincerely घ्या, सिन्सिअरली घ्यायचं, ट्रूली घ्या, नेम आणि सिग्नेचरची गरज नाही, नाव लिहिलं तरी चालतंय. ठीक आहे. आता आपण डायरेक्ट लेटर बघू. बघा एक लेटर दिलं विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला डायरेक्ट लिहून दिलं आहे मी. बघा, Richa Sharma, Vihar colony, Nagpur city, direct pin code. Pin code जर तुम्हाला क्वेश्चनमध्ये दिलं असेल तर 100% टाका, दिलं नसेल तर काही गरज नाही. तर डेट असं नाव नाही लिहिलं तरी चालतं. डेट डायरेक्ट जर लिहिलं तुम्ही मार्च काय 0, पण लिहित असताना काय करायचं, 1 ते 10 जर अंक तुम्ही घेतले, 1 ते 10 अंक, तर समोर 0 लावायचं. बघा 09 मार्च, ठीक आहे, 09 मार्च, ठीक आहे, असं लिहायचं आहे. आणि पुढं असं डेट लिहायची गरज नाही, कंपल्शन नाही की डेट लिहा म्हणून, असं नाव लिहा म्हणून. डायरेक्ट डेट टाकली तरी चालते, पण डेट लिहित असताना आपली ही सिक्वेन्स ठेवायची सगळ्यांनी. मुलं चुकतात, मुलांना कळत नाही. 1 ते 9 जर घेतलं तुम्ही कोणता अंक घ्या, 07 एप्रिल घेतला आपण, एप्रिल, ठीक आहे, एप्रिल घेतलं, समोर मला जागा नाही म्हणून खाली घेतोय, 2024 घ्या, 25 घ्या, काही घ्या, it's doesn't matter, directly समोरासमोर घ्या, ठीक आहे. Then त्यांनी बघा खाली दिलेलं आहे, मग कोणाला दिलं आहे, the mayor, म्हणजे कोण, महापौर, नागपूर सिटी, डायरेक्टली नागपूर सिटी, ठीक आहे. सब्जेक्ट बघा, complaining about the water logging in Vihar colony. Vihar कॉलनीमध्ये वॉटर लॉगिंगचा आपण डायरेक्ट महापौरला लेटर लिहितोय, ठीक आहे. नंतर डायरेक्ट एक लाईन सोडून direct respected sir madam, direct दिलं I am Richa Sharma. बघा तिथे I am Richa Sharma, resident of Vihar colony, bring वगैरे त्यांनी नोटीस वगैरे दिली रेसिडेंटला, ते असं दिलेलं आहे, दिले. त्यानंतर बघा इन रेनी सीझन ब्लॉकेज वगैरे ते कॉलनीमध्ये काही अडचण येतात, चॉकअप वगैरे बिकम व्हेरी स्टिकी, थोडंसं मांडायचं आपलं सिम्पल लँग्वेजमध्ये, सिम्पल लँग्वेजमध्ये ॲड करायचं, एकदम व्यवस्थितपणे, घाबरायचं नाही, बिलकुल टेन्शन नाही घ्यायचं, ठीक आहे. एकदम शांततेत लेटर लिहायचं, इन्फॉर्मल. त्यानंतर पूर्ण लिहिल्यानंतर खाली क्लोजिंग करायचं. So behalf this resident I humble request, kindly you took in your matter earliest, I would like highly grateful to you for your kindest consideration. त्याला आपण समिंग अप करतो, ठीक आहे, मग तुम्ही लवकर लक्ष द्या अशी आशा करतो. Thanking you for looking forward hearing from you soon, ठीक आहे. त्यानंतर एक लाईन सोडून your sincerely Richa Sharma, त्याने जे नाव टाकलं होतं वरती तेच नाव इथं खाली घ्यायचं विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे. याच प्रकारे आपलं तुम्हाला इनफॉर्मल लेटर लिहायचं आहे, ठीक आहे. अजून एक दुसरा इनफॉर्मल लेटर आहे माझ्याकडं, पण थोडं हँडरायटिंगमध्ये मिसमॅच होईल तुम्हाला, ठीक आहे. थोडीशी ती प्रिंट आलेली नाही आहे व्यवस्थित, तर ते नाही घ्यायचं आपण, ठीक आहे, तुम्ही कन्फ्युजन व्हाल. पण हा फॉर्मॅट लक्षात ठेवायचा सगळ्यांनी, ह्याच स्टेपमध्ये लिहायचं आहे, ठीक आहे. आन्सर वगैरे करून या स्टेपमध्ये बॅक आणि लाईन सोडायची विद्यार्थी मित्रांनो, कुठं कुठं सोडणार मग, ठीक आहे. इथं एक लाईन, एक लाईन सोडा, इथं पण एक लाईन सोडा. नंतर सब्जेक्ट आहे, सब्जेक्टच्या नंतर अजून एक लाईन सोडा, रिस्पेक्टेड सर मॅडम जे असेल ते करा, ठीक आहे. सर आणि मॅडम दोन्ही करा, काही प्रॉब्लेम नाही, कारण तुम्हाला माहीत नाही पुढच्या व्यक्ती कोण आहे. त्यानंतर खाली डायरेक्टली स्टार्ट करा असं, ठीक आहे. 3 पॅराग्राफ, पहिला आणि दुसऱ्या पॅराग्राफमध्ये कंप्लेंट जे काय असेल ते, आणि शेवटी समिंग अप करायचं, ठीक आहे. इनफॉर्मल लेटरकडे बघा विद्यार्थी मित्रांनो, आता इनफॉर्मल लेटरमध्ये बघा व्यवस्थित, ठीक आहे. क्वेश्चन दिले direct, your Sparsh Janeja, resident as student in XYZ school Bangalore, write a letter to your mother, description your new school and hostel life. आईला लेटर लिहायचं आहे इनफॉर्मल, या आईला लेटर लिहायचं आहे. आता आईला तुम्ही लेटर लिहिताय, तुम्हाला जर ऑलरेडी ॲड्रेस दिलेला असेल, हे बघा वरती दिलेला आहे, तर तोच घ्या, मनाने आपला घरचा नका टाकू. विद्या काही मुलं काय करतात, आपला घरचा ॲड्रेस टाकून देतात, पण भरपूरदा मला तो अनुभव आहे पेपर वगैरेमध्ये चेक करताना, घरचा ॲड्रेस बिलकुल नाही टाकायचा. क्वेश्चनमध्ये तुम्हाला दिलेलं असतो तसंच करायचं बिलकुल, ठीक आहे. बघा आन्सर, रूम नंबर दिला आहे, म्हणजे कोणाचा रूम नंबर या स्पर्श, बॉयज हॉस्टेल XYZ school. त्यांनी जसं दिलं तसं आपल्या मनाचं नका टाकू. त्यानंतर बँगलुरू आणि त्याचा पिनकोड मस्ट आहे. बघा हा या काय आहे सेंडर ॲड्रेस, जो पाठवणार आहे भाऊला, बहिणीला, मित्राला वगैरे. ठीक आहे. शाळेतून पाठवतो तर शाळेचा ॲड्रेस. जर तुम्ही त्याला एखादं हे सांगताय, ठीक आहे, आपलं एखादं अवेअरनेस सांगताय की आपलं एखादं ट्री प्लांटेशन असेल किंवा कोविडचं असेल, वॅक्सिनेशनचं असेल किंवा आपल्या ट्रॅफिक रूल्सविषयी आपण त्याला एक्सप्लेन करतोय. ठीक आहे, तर आपण आपला जो ॲड्रेस दिला आहे तोच टाकायचा. ठीक आहे, कोणताही असेल तरी. नंतर बघा त्याच्या खालीच घ्यायची आपला डेट, जसं मी तुम्हाला मागे फॉर्मलमध्ये सांगितलं 25 जुलै 2000 XX केलं तरी चालतंय, 2004 15 काही काही करायचं, डझंट मॅटर. नंतर फुल स्टॉप, कॉमा येईल पण बरं का, रूम नंबर, त्यानंतर कॉमा येईल इथं, the boys hostel comma XYZ school comma. ठीक आहे, म्हणजे हे तुम्हाला फक्त फॉर्मॅट सांगतोय मी. त्यानंतर खाली एक लाईन सोडून अजून एक दोन लाईन सोडा की प्रॉब्लेम नाही. डिअर मदर, मदर लिहितो ना आपण, तर डिअर मदर येईल सॅल्युटेशनमध्ये. मग आपला खाली येईल body of message, body of letter. ठीक आहे, काय I am fine, I hope letter find you good health, I am enjoying my new school, my life. ठीक आहे, मी एन्जॉय करतोय माझ्या शाळेमध्ये वगैरे तुम्ही लिहिणार, सुरुवात करणार. मग थोडं मम्मीला सांगणार की असंच आहे माझं कॉलेज, शाळा ही आहे, डिस्पोजल आहे, टीचर आहेत वगैरे सगळ्या गोष्टी सांगायचं. शेवटी समिंग अप करायचं दोन लाईनमध्ये. ठीक आहे, त्यानंतर युअर खाली एक लाईन लिहिल्यानंतर एक लाईन दोन लाईन सोडायची इथं. नंतर your loving सन, सबस्क्रिप्शनमध्ये स्पर्शवरती नाव स्पर्श ना, स्पर्श लिहा, काहीच प्रॉब्लेम नाही, कारण आईला लिहितो ना, आडनाव लिहायची गरज नाही, स्पर्श सफिशियंट आहे. ठीक आहे, हे फक्त फॉर्मॅट आहे, तुम्हाला मी डायरेक्ट प्रॉपर लेटर दाखवत होतो. बघा हा एक लेटर विद्यार्थी मित्रांनो फॉर्मलमध्ये बघा, त्याच्यामध्ये वरती तुम्ही नाव वगैरे लिहिलं तरी चालतं, नाही लिहिलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. ठीक आहे, XYZ comma, त्यानंतर 6 लता कुंज कॉमा, ठीक आहे, कसूरवा दालवी कॉमा, ठीक आहे, त्यानंतर ठाणे वेस्ट कॉमा महाराष्ट्र आणि डायरेक्टली पिनकोड आणि 04 मार्च. ठीक आहे, हा इन्फॉर्मल लेटर. ठीक आहे, डिअर ब्रदर अनंत, भावाला लेटर लिहितोय. ठीक आहे, भावाला लेटर लिहिलेलं आहे. हा भावाला बघा कसं लिहिलं त्यांनी, काय dear brother Anant, how are you in my dearest brother, I am काय फाईन, असं एकदम व्यवस्थित मांडलेलं आहे. पहिले तुम्हाला मी सांगितलं होतं की सुरुवात करायची दोन चार लाईनी थोडंसं स्वतःविषयी लिहायचं, नंतर आपला main body of message खाली स्टार्ट करायचं. This letter I am writing you to tell about that I am going to visit Paradise water park. ठीक आहे, वॉटर पार्कला जातोय तो त्याविषयी इन्फॉर्म करतोय त्याच्या भावाला. ठीक आहे, त्याविषयी तो सांगतोय मग पॅराडाईजला मी जातोय, त्याविषयी आपण काय आहे पुढच्या व्यक्तीला इन्फॉर्म करतोय, म्हणजे तुमच्या भावाला तुम्ही सांगताय त्याविषयी. हा मेन बॉडी ऑफ मेसेज, ठीक आहे, हा लिहून दिलेला आहे तुम्हाला proper. Main body of message नंतर खाली पूर्ण डायरेक्ट त्याच्या सांगितलं तुम्ही एक पॅराग्राफमध्ये नेक्स्ट वीक सीजन मार्च वगैरे जाणार आहे. समिंग अप तुम्हाला म्हटलं शेवटी कंक्लुजन समिंग अप करायचं. I am that your truly wishes always with me, thank you for your giving me money for travelling and take care. ठीक आहे, एक लाईन सोडून तुम्हाला म्हटलं मी thank you लिहिलं आणि नाही डी इन्फॉर्मल लिहिलं नाही लिहिलं काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, तसं काही असं नाही की लिहिलं मार्क वगैरे कसं तसं काही नाही, मार्क मिळतात. ठीक आहे, your lovely sister, वरती XYZ टाकलं होतं ना, मग इथं XYZच टाका, इथं XYZच टाका. ठीक आहे, आपल्या मनाने दुसरं काही लिहू नका. ठीक आहे, या प्रकारे तुम्हाला लेटर लिहायचं आहे इन्फॉर्मल. इन्फॉर्मल लेटर आपण स्टार्ट करूया. बघा आता इन्फॉर्मलमध्ये सॅम्पल दिले तुम्हाला, स्कूल ट्रिपचं आहे. बघा आता विनय कुमार, ठीक आहे, बागेश्वर भगवान रोड, कॉमा इथं कॉमा येईल आणि कॉमा थोडंसं टायपिंगमध्ये मिसिंग झालं आहे कॉमा. त्यानंतर महिम दिल्ली मुंबई, आणि नंतर हे बघा 1 ते 9 नंबर लिहित असताना 0 लावायचं कधी पण आहे, तुम्हाला मी सांगते 04 January 2015. Dearest Mahesh, मित्राला लिहितोय आपण, सांगायचं त्याला. ठीक आहे, काय तुम्ही सांगणार आहे, काय डिसिजन वगैरे तुमचं इथं सुरुवातीला ते घेतलं आपण सुरुवात बिगिनिंगमध्ये. त्यानंतर आपला हा झाला मेन बॉडी ऑफ मेसेज. ठीक आहे, त्यानंतर खाली झाला कंक्लुजन, तुम्हाला मी सांगितलं ते कंक्लुजन करा शेवटी 2 लाईनमध्ये. School trip making the school memorable one close वगैरे काहीतरी कंक्लुजन करा. नंतर खाली your truly किंवा your friend Vinay Kumar. ठीक आहे, हा झाला आपला इनफॉर्मल लेटर. पुढे काही सॅम्पल आहे अजून विद्यार्थी मित्रांनो, बघा अशा प्रकारचे सॅम्पल आहेत इनफॉर्मलमध्ये, सेम आहेत, काही प्रॉब्लेम नाही आहे. ठीक आहे, सेम तर तुमचे पण तसेच पाहिजे, बघून घ्या असं दिलेलं आहे. 09 नंबर घेतला की 05 करायचं, डिअरेस्ट ग्रँडपा लिहिलेलं आहे, समिंग अप वगैरे कंक्लुजन बॉडी ऑफ मेसेज. ठीक आहे, नंतर your affection डे म्हणजे तुमचं प्रेमळ वगैरे असेल किंवा तुमचा ग्रँड वगैरे ते जे असेल ते तुम्ही इथं टाका तुमचं नाव. ठीक आहे, अजून काही अडचण असल्यास मला कळवायचं, तसं मी रायटिंग स्किलचे प्रत्येक व्हिडिओ अपलोड करणार आहे, जवळच्या मित्राला तुम्ही शेअर करा. ठीक आहे, अजून तुम्हाला जर काही नवीन एक्सपेक्टेशन असेल तर मला कमेंट करा, त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवू. ठीक आहे, तर अशाच अपडेटसाठी बघत राहा आपला eDeep Study channel page.